राजगड सोडण्याचा दिवस उजाडला. राजांनी स्नान आटपून शिवलिंगपूजा बांधली. आपला महाल सोडून ते सदर चौकाकडे चालू लागले. राणीवशाच्या महालात त्यांच्या जाण्याचा मोहरा धरून महिरपिडीआड उभ्या असलेल्या राण्या पटापट बाहेर येऊन त्यांची पायधूळ कपाळाला लावून संकोचून उभ्या राहिल्या. सईबाईंच्या खाजगीचा महाल येताच राजांचे पाय त्यांच्यासमोर क्षणभर घोटाळले. एकवार त्यांनी त्या रित्या महालावर नजर लावली आणि भरल्या मनाने झपाझप ते सदर चौकात आले. नेताजी, येसाजी, संभाजी कावजी, सिदोजी थोपटे यांनी राजांना मुजरा घातले. सिदोजीराव, शंभूबाळ कुठं आहेत बघा. राजांनी आज्ञा केली. जी म्हणत सिदाजीराव सदरेवरून धाराऊंच्या दालनाकडे निघून गेले. धाराऊ बाळराजांना घेऊन सिदोजीरावांच्या मागोमाग सदरेवर उंबरठ्यापर्यंत आले. खासे राजे सदरेवर असताना बाईमाणसाने सदरेवर कसे जायचे असे शंभूबाळांचा हात सोडून ते थांबले. पण ते कसले हट्टी! त्यांनी धाराऊंचा हात पुन्हा धरून त्यांना सदरेवर ओढायला सुरुवात केली. तो काकण भरला गोंदलेला हात पाहताच राजे म्हणाले, या धाराऊई. बालराजे ऐकणार नाहीत. जी म्हणत धाराऊ सदरेवर आली. शंभूबाळांनी पुढे येत राजांच्या पायावर मस्तक टेकले. त्यांचा मुंडन केलेल्या मस्तकावरचा लहान जिरेटोप घट्ट बसला होता. त्यावर एक हात ठेवून राजांनी त्यांना दुसऱ्या हाताने हळुवार वर उठवले. त्यांची हनुवटी तर्जनीने वर उचलून वाकून राजांनी त्यांच्या कपाळावरच्या शिवगंधावर आपले ओठ क्षणभर टिकविले. त्यांचे छोटे खांदे थोपटीत घोगऱ्या आवाजात राजे बोलले, शंभूबाळ, माँसाहेबांना मुजरा करून आलात? जी आबा. तुम्ही गड उतरलात की आम्ही आभाळात जाणार. शंभूबाळांनी हात उंच करून आभाळ दाखविले. ते कशाला? आमच्या आऊसाहेबांना मुजरा करायला. थोरल्या माँसाहेब म्हणतात त्या वर गेल्यात. शंभूबाळांच्या बोलांनी सारी सदर चरकली. राजांचे डोळे सदरेच्या बगलेला असलेल्या जिजाऊंच्या महालाकडे जडले. उरात कल्लोळ माजला. धाराऊ, शंभूबाळांना घ्या. निर्धाराने राजांनी बाळराजांना तोडून धाराऊंच्या हाती दिले. चला मंडळी. म्हणत राजे सदर चौकाबाहेर पडू लागले. निम्मीशिम्मी फरसबंदी ते चालून गेले असतील नसतील तोच रणशिंगाच्या ललकारीसारखा मायेच्या जबरेनं थबकलेली साद सदरेच्या बाजूने त्यांच्या कानावर पडली. शिवबा! आमची गाठभेट न घेता चाललात? आम्हास पाठमोरे झालात? पाठीवर थाप भरणाऱ्या, चांदी खरारा करणाऱ्या घोडेपाखराच्या मागून इशारतीची साद घालताच जातिवंत अरबी घोडा भरल्या कानाने मोहरा फिरवितो तसे राजे गर्रकन वळले. तरातरा चालत त्यांनी सदरपायऱ्या मागे टाकल्या. त्यांच्या केशरी टोपात जडलेली मोतीलख लडालड हिंदळकत होती.
छातीवरच्या कवड्यांच्या माळेला हबके बसत होते. जिजाऊंच्या डोळ्यांना डोळे भिडवण्याचा त्यांचा धीर होत नव्हता. तडक जाऊन त्यांनी आपल्या माँसाहेबांच्या सात्विक गोऱ्या पायांवर आपले मस्तक विसावले. त्यांचे खांदे मायेने पकडून त्यांना उठवीत जिजाऊ म्हणाल्या, उठा. कोण म्हणतं आम्ही तुम्हास रोखून धरणार? भोसल्यांचा कबिला कधीच कसदिल नव्हता, असणार नाही. सुखे जा. आमच्या शंभूबाळांचे, तुमच्या दादामहाराजांचे पुरते उसने घ्या. खानाचा खात्मा करा आणि ध्यानात ठेवा, आम्ही तुमच्या परतीच्या वाटेवर नजर जोडून आहोत. घ्या. म्हणत जिजाबाईंनी धारूकडे पाहिले. तिने दह्याची वाटी जिजाबाईंच्या हाती दिली. जिजाबाईंनी दह्याच्या घट्ट कवड्या राजांच्या गुलाबी तळहातावर ठेवल्या. त्या ओठांआड करून राजांनी क्षणभर जिजाबाईंच्या डोळ्यात पाहिले. त्यांना वाटले भवानीची मूर्तीच माँसाहेबांचे रूप घेऊन समोर खडी आहे. या, आयुष्यवंत व्हा. आई अंबा तुम्हास यश देणार थोर आहे. जिजाऊंनी राजांना आपल्या मिठीत घेतले. कसल्यातरी अज्ञात विजेने आपल्या उराचा भाता ठासून भरला जातो आहे असे राजांना वाटले. येतो आम्ही, म्हणत राजे मिठीतून मोकळे झाले. माँसाहेब, शंभूबाळांना जपा. गोमाजीबाबा, फिरंगोजीबाबा, सिदोजीराव तुमच्या दिमतीला मांग ठेवले आहेत. जय भवानी. शांत चालीने राजे आपल्या खाशा मंडळीसह सदर चौकाबाहेर पडले. राजगडाच्या बालेकिल्ल्यावरून निघून पद्मावती माचीवर बाहेर पडणाऱ्या भुयारावर तोंडावर आले. चार तगड्या मावळ्यांनी पुढे सरसावत त्या भुयारावरची भक्कम तोंड दूर हटविली. पेटत्या मशाली घेतलेले दोन मशालीदार भुयारात उतरले. त्यांच्या पाठोपाठ छातीवर उजवा हात भिडवीत राजे उतरले. मशालींच्या प्रकाशात ते पद्मावती माचीकडे चालू लागले. त्यांच्या मनात कैक विचार दौड घेत होते. आमच्या भोवती असंच भुयार आहे खानाच्या बळजोर फौजेचं. असाच अंधार दबा धरून आहे दगाबाज फितवेखोरांचा. एकच आधार आहे मशालीचा, आई भवानीच्या आशीर्वादाचा. भुयार पार झाले. राजे पद्मावती माचीवर आले. त्यांनी मागे राहणाऱ्या मंडळींना बारीकसारीक सूचना केल्या. माचीवरच्या पद्मावती देवीचे दर्शन घेतले. निवडक आसामींसह ते माची सोडून पाली दरवाजाकडे गडपायथ्याशी आले. एकदा त्यांनी राजगडावर नजर जोडली. घोड्याच्या जिनावर मान घेऊन टाच मारली. राजांची घोडेतुडकी प्रतापगडाचा रोख घेऊन दौडू लागली. बालेकिल्ल्याच्या तटबंदीपाशी जिजाबाई शंभूबाळांना घेऊन उभ्या होत्या. त्यांना धूळ फेकीत दूर जाणाऱ्या जनावरांचे फक्त ठिपके दिसत होते. रात्रभर जिजाबाई आपल्या महालातील मंचकावर पडून वरच्या दगडी तख्तपोशीकडे एकजर नजर बघत होत्या. भलभलते विचार त्यांना हैराण करीत होते. विचारांची ओढ असह्य झाली की त्या आपल्या कुशीत सुख झालेल्या शंभूबाळांच्या पाठीवरून हात फिरवीत होत्या. त्यांचा धाकूटपणा जिजाऊंना पिळवून काढीत होता. निरोप देताना त्या राजांना थोर दिलाने म्हणाल्या, भोसल्यांचा कबिला कधीच कसदिल असणार नाही. पण आपल्या पदरी असलेल्या एकट्या शंभूराजांचा हा एकुलता एक अंकुर बघताना आता त्यांना वाटत होते की भोसल्यांच्या कबिल्याला इंगळास बाशिंग बांधूनच घरबांधणीचे माप लोटून येणे पडते. पण भोसल्यांच्या बाळवशाला हा कसला शाप? लहानपणी शिवरायांच्या पाठीवर अशीच संकटाची दौड पडली. आता त्यांच्या ह्या अजाण पोरावर अशीच संकटे मोहोर धरून चाल घेतायत. हे विचारतात खान म्हणजे काय? कोण आणि कशी यांची समजूत घालणार? आपल्या गेल्या आऊंना मुजरा रुजू करण्यासाठी हे थेट आभाळात जाण्याच्या गोष्टी बोलतात. कोण आणि कसं ह्यांच्या मनाच्या घोड्याची ओठाळी धरून त्यांचा थोपा करणार? धाराऊनं त्यांना दूध दिलं. आम्ही यांना माया देऊ. पण त्यांच्या मनाच्या एकटेपणाला कोण आणि कशी धीराची जोडसंगत देणार? आमचे शिवाजीराजे पित्याच्या प्रेमास पारखे झाले. हे मातेच्या ममतेस मुकले. आता तर यांचे आबाच पणाला लागले. अफजलच्या मनाचा हेतू घातकी आहे. शिवबाचं काही बरं? त्या नुसत्या शंकेनंच लेटल्या जिजाबाई सर्रकन थरारल्या. जिजाऊंना काही काही सुचत नव्हते. कशाचा कशाचा मेळ पडत नव्हता. त्यांचा थरथरता हात शंभूबांच्या पाठीवरून फिरत होता. नुसताच फिरत होता. राजगडावरच्या हमामखान्यात अंघोळ घालून पेहराव चढविलेल्या शंभूबाळांना धाराऊने जिजाऊंच्या महालात आणले. स्नानानंतर शंभूच्या कपाळी रोज जिजाऊंचं शिवगंध रेखीत असत. शंभूंनी पुढे होत जिजाऊंचे पाय शिवले. धाराऊने गंध अष्टगंधाचे तबक जिजाबाईंच्या हाताला येई असे सरसे करून धरले. जिजाऊंनी शंभूबाळांच्या कपाळावर आडव्या माट्याचे शिवगंध रेखाटले. त्या तेवढ्या शिवगंधानेही मूळचे देखणे असलेले बाळराजांचे रुपडे अधिकच गोरेगोमटे दिसू लागले. ते बघताना जिजाऊंना राजांच्या उभट मुद्रेची आठवण झाली. त्या एकटक शंभूंच्या शिवगंध रेखलेल्या कपाळाकडे बघू लागल्या. हे असेच शिवगंध त्या शिवाजीराजांच्या बाळपणी त्यांच्या कपाळी रेखीत आल्या होत्या. शंभूंच्या नितळ कपाळाकडे बघताना एक विचार त्यांच्या मनात डोकावला. गंध रेखाटले की शिवाजीराजांची आणि शंभूराजांची मुद्रा शिवलिंगासारखी दिसते. पण शिवलिंगावर सततचा जलाभिषेक होणे पडते. आई अंबे, तुझ्या कृपेचा जलाभिषेक माझ्या या शिवलिंगाच्या मस्तकावरून क्षणभरसुद्धा ढळू देऊ नकोस. तार, आम्हा साऱ्यांना या बाक्या संकटातून तार. जिजाऊंनी शंभूबाळांना उचलून आपल्या मांडीवर घेतले. त्यांच्या मांडीवर शंभू होते. डोळ्यांसमोर प्रतापगड होता आणि मनात होती राजांची मुद्रा आणि चिंता. राजांनी पाठविलेला नेसकराचा थैलीस्वार राजगडावर आला. जिजाऊंचे खाजगीचे कारभारी खलित्याचा मजकूर वाचून दाखवू लागले. अखंड सौभाग्यमंडित मातुश्री आऊसाहेब प्रति त्रिकाल चरणी मस्तक ठेवूनी शिवबाराजे यांचे दंडवत उपरी विशेष खान फौजेसमेत कोयना खोरीत पारावर तळ देऊन आहे.
उदईखानासवे भेटीचा प्रसंग पडला आहे. आम्हास आशीर्वाद द्यावा. शंभूबाळांना जपावे. जिजाबाई जगदंब जगदंब पुटपुटल्या. शंभूबाळांचा हात हाती धरून गडाच्या तटबंदीवर आल्या. प्रतापगडाच्या रोखाने नजर जोडून त्या वेड्यासारख्या पाहू लागल्या. त्यांचे मन सुन्न झाले होते. त्या काहीच बोलत नाहीत म्हणून बाळराजांनीच त्यांना विचारले, आबा खानाच्या भेटीला गेलेत, मग ते त्याला घेऊनच का येत नाहीत इकडे? जिजाबाईंनी चमकून शंभूबाळांकडे पाहिले. साखर पडो तुमच्या तोंडात. म्हणत जिजाबाई तटबंदीवरून महालाकडे परतल्या. मावळतीला गलतीला लागलेल्या सूर्याने आभाळाचा पोटला फोडला. क्षितिगडा लाललाल झाली होती. प्रतापगडाच्या पायथ्याशी जनीच्या टेंबावर खानाच्या भेटीसाठी ऐसपैस शामियाना अण्णाजी मलकरांनी उभा केला होता. षष्ठीच्या रात्री खानभेटीचा खल करण्यासाठी निवडक आसामींसह राजांचे खलबत बसले. नेताजी पालकर, कान्होजी जेधे, मोरोपंत पिंगळे, येसाजी कंक, बाबाजी भोसले, बाळाजी शिलीमकर, पंताजी गोपीनाथ अशा आसामींनी राजांच्या भोवती बैठकीचा फेरा घातला. सरांचे मळवट भांडाऱ्याने भरले होते. दिलदाराच्या सावध घोगऱ्या आवाजात राजांनी खलबताला तोंड फोडले. उदईखानाचे भेटीसाठी आम्ही तिसऱ्या प्रहरी गड उतरणार आहोत. खानाच्या मनी आम्हास जीवे मारावे ऐसे कपट दबा धरून बसले आहे. या समयी समस्तांनी एकदिलाने हिंमत बांधली तर कुल फौजेसह खान बुडतोच आहे. आम्ही नेमून देतो आहोत ती कामगिरी अवघे कान देऊन चित्ती धरा. कारीही कुसूर करू नका. मोरोपंत, तुमच्या पायदळानिशी तुम्ही पारघाटात किनकेश्वराच्या खोऱ्यात डोळ्यात तेल घालून दब्यानं बसा. कान्होजीबाबा, तुमच्या बांदलांना जबाव आणि पासलकरांचे कोटबंद धारकरी घेऊन तुम्ही अण्णाजी दत्तोंसमवेत खान येतो त्या वाटेभोवती अंगचोरीने दगा धरा. बाळाजी आणि हैबतराव, तुमचा हत्यारबंद मावळा खानाच्या पाराजवळच्या तळाला घेरून रातोरात गर्दाव्यात पेरा. बाबाजीराजे, तुमच्या पाऊलोक वाई जावळीच्या बगलेस खानाच्या फौजेच्या पिछाडीला वाटा रोखण्यासाठी जागता ठेवा. नेताजीराव, तुमचे खुरचलाख घोडदळ कुडळसराच्या पठारावर जीन तय्यार ठेवा. खानाच्या वाईत ठाण झालेल्या चंदावलीचा कुमवेत तळ तुम्हास बुडविणे आहे. तान्हाजी, कृष्णाजी कंक, तुम्ही निवडक चोखट पटेकरी संगती घेऊन भेटीच्या शामियान्याजवळच्या दरडीला धरून खणलेल्या चरात उतरा. संभाजी कावजी, जिवा महाला, कोंडाजी आणि येसाजीकाका, संभाजी करवर, काताजी इंगळे, विसाजी कुरुमकर, सुराजी फाटके, सिद्दी इब्राहिम आणि कृष्णाजी गायकवाड हे 10 धारकरी आमच्या संगत गड उतरतील. जगदंबेच्या आशीर्वादाने आम्ही खानास जीवे घेतला तर तटमाचीवरचे इशारतीसाठी तोफांच्या भाड्यांचे तीन बार होतील. कमनशिबाने आम्हास दगा झालाच तर इशारतीची पाच भांडी वाजतील. आम्ही सलामत आलो आहोत आलो आणि साऱ्यांनीच हिम्मत धरोन कोयनाखोरीच्या कैदेत फसलेला खान कुल फौजेसह बुडवावा. ये कामी कुचराई करेल, शकअंदेश मनी धरेल त्यास मळवटीच्या जगदंबेच्या भंडाऱ्याची आण. एक आम्ही जातो म्हणोन दिल टाकू नका. हे श्रींचे देवाधर्माचे राज्य उभे करणे आहे. त्यासाठी प्रसंग पडला तर कैक शिवाजीराजे खर्ची घालावे लागतील. आम्ही सलामत आलो नाहीच तर आमच्या शंभूबाळांना सामोरे घाला. आमच्या ठायी त्यांना समजून नेताजीरावांच्या पोक्त मसलतीने अवघे मिळून श्रींच्या राज्यासाठी कस्त करा. आशीर्वादासाठी माँसाहेबांचे हातबळ तुमच्या पाठीशी आहेच. जिजाऊंच्या आणि शंभूबाळांच्या आठवणीने राजांचा आवाज घोगरा झाला. काळीज भरून आले. प्रतापगडावरचे खलबत उठले. टेंब्यांच्या मंद प्रकाशात राजांनी साऱ्यांची गळाभेट घेतली. नेताजीरावांनी पुढे होत खलबतखान्याच्या आतून तोंडावरच्या दगडी धोंड्यावर हमरेच्या तलवारीच्या मुठीने तीन ठोके दिले. बाहेरून धोंड हटविण्यात आली. राजांना मुजरे करून सारे जोडून दिलेल्या कामगिरीचा विचार करीत गड उतरू लागले. त्यांना धीर द्यायला कपाळावर फक्त भवानीचा भंडारा होता. आभाळावरील षष्ठीची चंद्रकोर पांढऱ्या भुरक्या ढगांनी पार पार सकाळून टाकली होती. राजे आपल्या खाजगीच्या महालात आले. दबका टोप उतरवून ते मंचकावरच्या बिशातीवर आडवे झाले. शंकाकुशंकांनी त्यांच्या मनात फेर धरला. खरोखरच खानानं या भेटीत काही दगाफटका केला तर? आमच्या या नवराज्याचं काय होईल? मायसाहेबांची कोण स्थिती होईल? आणि शंभूबाळ? आपल्या आऊंना मुजरा करण्यासाठी आभाळाची दौड घेण्याची भाषा करणारा तो पोर आमच्यासाठी आऊसाहेबांना हैराण हैराण करेल. आमचा ठावठिकाणा धुंडण्यासाठी एकटाच गड उतरील. शंभूबाळ, खरंच? खरंच तुम्ही आप्तगणांकडून फसले जाण्यासाठीच तर नाही ना आलात? बाळराजांच्या आठवणीने राजांच्या डोळ्यांसमोर सईबाईंची सावळी मुद्रा उभी ठाकली. त्यांचे काळीज चोचले घालणारे अखेरीचे बोल याद आले. आमचे शंभूबाळ एक जीव एकला जीव. आज स्वारींच्या पदरी घातला. राजे पुरते बेचैन झाले. त्यांना काही काही सुचत नव्हते. कूस पालटली तरी विचार काही बदलत नव्हते. छातीवरच्या माळेतील कवड्या डोंगराएवढा आकार घेऊन छाती दडपून टाकतायत असे वाटले. श्रींचे राज्य, देवाधर्माचे राज्य, त्यासाठी खर्ची पडलेले इमानबंद जीव, हयातीतील होलपट हसमुखखाने सोशीत आलेल्या आऊसाहेबांचे जिंदगीच्या उंबरठ्यावरच्या निखाऱ्याचा टोप मस्तकी बसलेले शंभूबाळ, घायाळ घायाळ झालेले राजे कसल्यातरी विचाराने टाच भरल्यासारखे तडक उठून मंचकावर बसले. महालाच्या दरवाजापर्यंत जाऊन त्यांनी पहारेकऱ्याला साद घातली. कोण आहे? जी म्हणत पहारेकरी महालात आला आणि कमरेत वाकला. हिरोजीला याद फरमाव. राजांनी त्याला तसाच परतविला.
त्याने धावत जाऊन हिरोजीला वर्दी दिली. हिरोजी फर्जंद राजांसमोर मुजरा करून अदबीने उभा राहिला. हिरोजी, डोळ्यात डोळा लागत नाही. केदारेश्वराचं दर्शन घ्यावं म्हणतो. आमच्या संगती चल. जी म्हणत हिरोजी महालाबाहेर पडला. पुढे जाऊन त्याने केदारेश्वराच्या पुजाऱ्याला उठविले. राजांनी अंगाभोवती शाल लपेटून घेतली. टेंबे धरलेले दोन धारकरी, बेलपत्राचे तबक घेतलेला केदारेश्वराचा पुजारी आणि हिरोजी फर्जंद यांच्यासह राजे केदारेश्वराच्या दर्शनाला चालले. मध्यरात्र जवळ आली होती. चंद्रकोरीने फेकलेले धूसर चांदणे गडावर उतरले होते. दूरवर खानाच्या गोटात पडलेल्या अकट्या कोयनाखोरीत दिसत होत्या. सारेजण केदारेश्वराच्या मंदिरासमोर आले. मंदिराच्या गाभाऱ्यात ठाणवयांच्या शांत प्रकाश पहाऱ्यात शिवलिंग तळपत होते. राजांनी पायीच्या मोजड्या उतरवल्या. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी दरवाजाच्या उंबरठ्याला हात लावण्यासाठी राजे खाली वाकले. त्या दगडी उंबरठ्यावर दोन्ही बाजूंना नऊ पाकळ्यांची दोन डौलदार धम्मचक्रे कोरली होती. त्या दोन धर्मचक्रांच्या थेट मधोमध येईल असे जबडा पसरलेल्या वाघाचे चैतन्यमय मुख कोरले होते. राजे हरपल्या भानाने ते व्याघ्रमुख एकनजर पाहू लागले. आपल्या पाठकण्यात काहीतरी सळसळते आहे, उरात काहीतरी ठासून भरले जात आहे असा त्यांना भास झाला. राजांच्या मस्तकाची पागा खुलली. क्षणभरात विचारांची कैक पांघरगोळ घोडी धावणी धरून गेली. व्याघ्रमुख, व्याघ्रासनी रणमर्दिनी जगदंबा, एक एक पंजा पुढं पुढं टाकीत येणारं रोखल्या नजरेचं व्याघ्रवाहन, त्याच्या पाठीवर आरूढ झालेली, शस्त्रसंभार उगारलेली आरक्त नेत्रांची रणदेवता भवानी, वाघाच्या उगारलेल्या पंजाबरोबर गरगर फिरणारं धर्मचक्र, व्याघ्रमुख, उगारलेला पंजा, शस्त्र, रोखलेली भवानी, गरगर फिरणारं धर्मचक्र आणि आणि ते रोखण्यासाठी दातओठ खाऊन बाह्या सरसावत येणारा खान, खान, खान. राजांची गर्दन क्षणात नागफण्यासारखी ताठ झाली. त्यांचे विस्फाटलेले सूर्यपेट डोळे पुरते पेटून उठले. डोळ्यांसमोर वाघाचा उगारलेला पंजा नाचत होता. झपाझप चालत राजे मंदिर गाभाऱ्यात गेले. पुजाऱ्याने पुढे ठेकलेल्या तबकातील बेलपत्रांची ओंजळ त्यांनी आकाशाकडे तारका उधळाव्यात तशी शिवलिंगावर उधळली. हात जोडून डोळे मिटून ते गाभारा घुमवीत बोलले, जय शंभो, हर हर, जय भवानी. राजांना कसल्यातरी ठेवणीचा कौल मिळाला होता. शिवलिंगावरचे अभिषेकपात्र एकसरीत जलवर्षाव करीतच होते. मार्गशीर्ष शुद्ध सप्तमीचा दिवस 12 मावळांचा डोंगरमाथा चढून वर आला. जिजाऊंचे मन शंकांच्या कैक काळढगांनी भरून आले. राजगडावरच्या देवमहालात बसून त्या एक एक बेलपत्र समोरच्या शिवपिंडावर वाहू लागल्या. त्यांच्या शेजारी बाळशंभू एका पाटावर बसले होते. भिंतीची कड धरून धाराऊ जिजाऊंच्यावर नजर ठेवून उभी होती. दिवस चढतीला आला. मनाच्या शंका बेलपत्रावर चढवून एक एक बिल्वदल शिवपिंडावर वाहून वाहून जिजाबाई थकदिल झाल्या. बेलपत्रे सरतीला आली तरी त्यांच्या मनाचे टाके मात्र तसेच कुशंकांनी भरूनच राहिले. दिवस ऐन माथ्यावर आला आणि आपले हताश मस्तक जिजाऊंनी पिंडीभोवतीच्या साळुंकेवर टेकविले. त्यांच्या चंद्रशांत डोळ्यांतून सरसरत पाणधारा उतरू लागल्या. उभे अंग थरथरू लागले. डोळ्यांतून उघळत्या पाण्याबरोबर त्यांची वरगडी सगळी सगळी नाती वाहून गेली होती. उरला होता तो फक्त एकच लालेबंध आऊपणाचा, एकाच विचाराचा भासबंध त्यांचे प्राण त्यांच्या कुडीत काढून टाकू लागला. आता आता माझे शिवबाराजे गड उतरून संकटांच्या कैचीत फसले तर नसतील? रात्रभर तोफांचे आवाज झाले ते का? जिजाबाई मान वर करीत नाहीत. त्यांचे उभे अंग थरथरते आहे. कोंदटले हुंदके पिंडीला वेढून टाकतायत हे पाहून शंभूबाळ भेदरले. त्यांनी पुढे होऊन जिजाऊंना गदगद हलवीत हाक घातली. थोरल्या आऊ, थोरल्या आऊ. थोरल्या आऊंना काही काही ऐकू येत नव्हते. त्या उठल्या आणि भरल्या डोळ्यांनी निसूचा पायघोळ फडफडवीत तरातरा आपल्या महालाकडे निघून गेल्या. हात पसरून त्यांच्या मागे धावणाऱ्या शंभूबाळांना धाराऊने पुढे होत थोपवून धरले. त्यांना संगती घेऊन ती आपल्या दालनाकडे निघून गेली. जिजाऊंनी आपल्या महालाचा दरवाजा आतून आडबंद घालून बंद केला. त्या पुरत्या पुरत्या एकट्या झाल्या. धाराऊच्या दालनात शंभूबाळ पार गोंधळले गेले. रात्रीचा पहिला प्रहर संपला आणि गडाच्या मिटलेल्या पाली दरवाजाजवळ एक फकीर आला. त्याने बाहेरून दरवाजावर तळहाताची तीन वेळा थाप मारली. आतल्या देवडीवाल्याला ऐकू जाईल अशा बेताने तो जाड घोगऱ्या आवाजात म्हणाला, आईचा भुत्या, रानचा वारा. तो परवलीचा बोल होता. देवडीवाल्याने तो बोल कान देऊन ऐकला आणि दरवाजाची दिंडी खुली केली. फकीर घाईने आत घुसला. तरातरा चालत तो पद्मावती माचीवर आला. सिदोजी थोपट्यांनी फकीराला ओळखले. तो होता हुन्नरबाज खबरगीर विश्वास नानाजी मोसेखोरकर. सिदोजी आणि विश्वास राजगडाच्या बालेकिल्ल्यावर आले. सिदोजींनी जिजाऊंना आपण येत असल्याची वर्दी दिली. जिजाऊ आपल्या महालात शंभूबाळांना शेजारी घेऊन बसल्या होत्या. दिवसभराच्या चिंता तापाने त्यांचा चेहरा ओढला होता. चिरागखानाच्या प्रकाशात तो विचित्र दिसत होता. सिदोजी आणि विश्वास जिजाऊंच्या महालात गेले. एका फकीराला सिदोजीसंगती पाहून जिजाऊ थरकल्या. त्या मंचकावरून तडक उठल्या. सिदोजी व विश्वासने त्यांना अदब मुजरे केले. जिजाऊ क्षणभर गोंधळल्या. दुसऱ्याच क्षणी त्यांनी विश्वासला ओळखले. भीतीने थरथरत त्या खेचल्या आवाजात कसेबसे म्हणाल्या, विश्वास?
मुजऱ्यासाठी वाकलेला विश्वास ताठ खडा झाला. दूर धावणी घेऊन आलेल्या विश्वासाच्या उसळत्या तोंडावरून मावळी रांगडे बोल उसळले, "मासाब, त्वाण ग्वाड करा. जगदंबेनं तारलं समद्यासनी. राजांनी चलाखीनं खान साफ केला, फोडला. वाकनख्याचा चालवून धन्यांनी खानाचा पोटला भोईर काढला. संभाजी कावजीनं खानाचं गर्दन तेगीच्या एका फटक्यानं धाडागुणं केलं. खानाचं गर्दन प्रतापगडाच्या सदरावर हाय. धड जनीच्या टेंब्यावर गडाच्या पायथ्याला धूळ खात पडलंय. खानाचा पारावरचा 12 हजारांचा तळ चेदे सिलीमकर, भोसले पासलकरांनी येरगाटून टाकलाय. हातोहातीच्या हत्यारचालीला जावळी खोऱ्यात त्वाण फुटलंय. सरलष्करांच्या घोडी वाईच्या रोखानं दौड घेत गेल्यात. खान समद्या जमेतीनिशी पार बुडाला. आपली फत्ते झाली." विश्वासचे बोल ऐकताना जिजाईंच्या डोळ्यातून सरसर आनंदाचे अश्रू ओकळू लागले. मागे वळून शंभूच्या कानशिलाजवळ हाताची बोटे नेत ती जिजाऊंनी आपल्या कानशिलाजवळ आणून मोडली. शंभूंना उचलून ते घेत त्या विश्वासला म्हणाल्या, "विश्वास, सदरेवर चल. तुझ्या या खबरीची कदर आम्ही करणार आहोत." उचलून घेतलेल्या बाळराजांना जिजाबाई न राहवून म्हणाल्या, "खान म्हणजे काय म्हणून विचारता? तो सर्वांना खायला टपलेला असतो. पण ज्याला कुणीतरी त्याच्या सर्वांसह खाऊन जातो त्याला खान म्हणतात बाळराजे." बाळराज शंभूंना ते काही उमगले नाही. प्रतापगडाहून जीऊ महाला राजगडावर आला. वकांच्या शिंकाळ्यात घातलेले तेजल्या काळपट रक्तओघळांचे खानाचे शिर त्याने आपल्या संगती गडावर आणले होते. जिजाऊंनी नजरेखालून घालावे म्हणून जीऊने ते एका तबकात ठेवून ते तबक सरपोसाने झाकून टाकले. एका चौरंगावर ते तबक ठेवून तो चौरंग राजसदरेच्या फरसबंदीवर मांडण्यात आला. गडावरचा सारा मावळलोक खान बघण्यासाठी बालेकिल्ल्याच्या सदरेवर लोटत होता. डाव्या हाती शंभूचा हात धरून जिजाबाई सदरदाखल झाल्या. साऱ्यांनी मुजरे झाडले. जिजाबाई शंभूंसह सदर बैठकीवर बसत म्हणाल्या, "जीवा, दूरची धावणी घेतलीस, काही खाल्लंस?" "नाही मासाब, पोट भरलंय माझं." म्हणत जीवाने चौरंगावरच्या तबकाचा सरपोस दूर सारला. कमरेत वाकून जीवा बोलला, "ही भेट धन्यांनी माँसाहेबांच्या रुजवातीला धाडलीया." खानाने रक्तओघळात घातलेले डोळ्यांच्या कवड्या अर्धवट उघड्या टाकलेले वासलेले शिर बघताच कपाळावरचे आडवे कुंकू ताणीत जिजाबाई बैठकीवरून तडक उठल्या. त्यांच्या नाकपुड्या विस्फारल्या गेल्या. श्वास चढला झाला. ओठ क्षणभर थरथरले. "अफझलखान! जसं पेरावं तसंच उगवतं." त्यांच्या ओठातून थरथरते बोल निसटले.
यानेच खानाने गेली कैक वर्षे जिजाऊंच्या काळजाला मरणभयाच्या जळाला जोडून दिल्या होत्या. क्षणभरातच जिजाऊंनी आपला संताप आवरला. पुन्हा बैठकीवर बसत त्यांनी आज्ञा केली, "सिदोजीराव, हे शिर पिंजऱ्यात घालून गडाच्या पाली दरवाजाच्या कोनाड्यात ठेवा. 18 कारखान्यांचे लोक त्याचं दर्शन घेतील. त्याची पूजा करून इत्मिनानानं त्याचं दफन करा. गनिम संपला, गनिमी संपली." जिजाबाईंच्या तर्फेला बसलेले शंभूबाळ डोळे ताणून केव्हाचे खानाच्या शिराकडे एकटक बघत होते. अनेक सवालांचे पलोते त्यांच्या मनात खडे झाले होते. आबा या खानाच्या भेटीला गेले होते. याला हातपाय काहीच नसता त्यांनी याची भेट घेतली कशी असेल? थोरल्या आऊ म्हणाल्या, जो दुसऱ्यास खायला टपतो, पण ज्याला कुणीच खात नसतो तो खान. मग त्यांनी हे का नाही सांगितलं की ज्यास हातपाय नसतात ते नुसते मुंडके म्हणजे खान, जो घोड्यावर मान न घेता तबकावर बसतो तो खान. शेवटी न राहवून बाळराजांनी जिजाबाईंना विचारले, धाराऊ म्हणत होती खान मोठा आहे, तर मग हा एवढासा कसा? त्यांच्या अचानक सवालाने साधी सदर हसली. बाळराजे गोंधळून गेले. जिजाऊ त्यांचा खांदा थोपवीत शांतपणे म्हणाल्या, तुमच्या आबांनी जमला तेवढा खान आणला. तुम्ही याहून मोठा आणा. शंभूबाळांना ही तोड मात्र मनोमन मनावली. जिजाबाई आता आपल्या राजांच्या परतीच्या वाटेवर नजर जोडून होत्या. अफजलगर्दीस मिळवणारे शिवबाराजे त्यांना डोळाभर बघायचे होते. शंभूबाळांना आपल्या आबासाहेबांना कैक शंकासवाल विचारायचे होते. पण राजे राजगडाकडे परतले नाहीत.